आम्ही आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कुंभार पिंपळगाव शाखा कॅनरा बँकेच्या बँक मॅनेजरच्या विरोधामध्ये अमर उपोषण लावलेलं आहे. सकाळपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. मागच्या दोन महिन्यापूर्वी कॅनरा बँकेचा शाखा व्यवस्थापक हा कसा भ्रष्टाचारी आहे या संदर्भात आम्ही कॅनरा बँकेचे जे क्षेत्रीय व्यवस्थापक जे आहेत, ज्याला आपण डीएम डिव्हिजनल मॅनेजर म्हणतो, त्यांना आम्ही निवेदन दाखल दिलं होतं. परंतु सदरील शा क्षेत्रीय व्यवस्थापनाने यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. माझ्यासोबत या उपोषणामध्ये जीवन म्हस्के पाटील साहेब, त्यानंतर तुकाराम साबळे माजी सरपंच, प्रवीण पाटील, अं, साळवे साहेब वकील ॲडव्होकेट, त्यानंतर सुधीर अं, वाघ, शिवाजीराव काळे पाटील आणि लक्ष्मण मुळे अंकल, अशा आम्ही सर्वजण या ठिकाणी उपोषण करत आहोत. आमच्या या उपोषणाचं नेतृत्व आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अंकुशराजे चौधरी हे करतायत. आमची अशी मागणी आहे की कुंभार पिंपळगाव शाखेअंतर्गत घनसावंगी तालुक्यामध्ये जी शाखा आहे, त्या शाखेअंतर्गत या कॅनरा बँकेच्या बँक व्यवस्थापकांना काही दलालाच्या माध्यमातून बोगस कर्ज वाटप क- केलेलं आहे. त्यामध्ये ज्यांच्यावरती लोन थकीत आहे अशा लोकांना परत परत लोन दिले गेलेलं आहे. त्यानंतर काही लोकांचे कर्ज प्रकरण मंजूर केली, परंतु ते पैसे देऊ शकले नाहीत, तर अशांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवला, परंतु त्यांना लोन त्यांच्या खात्यावर टाकलेलं नाही. शेवटी त्यांना त्या लोनची आशा सोडून द्यावी लागली. आणि पीक कर्ज वाटपाचा हा जो विषय के- राज्य शासनाचा, त्यांनी अध्यादेश काढलेला आहे मला वाटतं जुलैमध्ये, तेव्हापासून आजपर्यंत पीक कर्जाचं वाटप चालूच आहे. म्हणजे बँक मॅनेजर हा पैसे घेतल्याशिवाय कुठलाही काम करत नाही, हा त्या पाठीमागची भूमिका आहे. कारण पीक कर्जाचं लिमिटेशन असतं. पीक कर्ज कशासाठी हवं असतं? तर पीक कर्ज हे पिकासाठी किंवा त्याच्या बियाणासाठी किंवा त्याच्या खतासाठी लाग- लागत असतं. परंतु बँक मॅनेजर लोकांची शेतातली पिकही निघली आणि मार्केटला विकल्या गेली तरी त्यांना पीक कर्ज वाटप आहे, का- कारण त्यांच्याकडनं दहा टक्क्याचा रक्कम त्या ठिकाणी घेतली जाते. अशा बँक मॅनेजरला तात्काळ निलंबित करावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, या मागणीसाठी आम्ही आज उपोषण लावलेलं आहे.